समीर रोजच संध्याकाळी दिवे लागणीला शुभंकरोती म्हणतो, त्यामुळे त्याचं शुभंकरोती झाल्यावरच आम्ही कॉफी किंवा चहासाठी बाहेर पडतो.
त्याची व्हिज्युअल सेन्स, त्याचा एक व्हिज्युअल सेन्स खूपच वेगळा आहे. ते वापरलेले त्यांनी रंग, त्यामुळे खूपच स्पेशल आहे माझ्यासाठी हा चित्रपट.
मला असं वाटतं की अमेय वाघ निपुण धर्माधिकारीला खूप मिस करत होता आणि त्याला राहवलं नाही की nipun dharmadhikari आहे, परत मीही आहे या सिनेमात, वरुण नार्वेकरचा सिनेमा आहे, त्याच्या मित्रांनीच निर्मिती केलेला सिनेमा आहे, ह्या सिनेमात नसणं हे शक्य नव्हतं, त्यामुळे बहुतेक त्यांनीच काहीतरी जुगाड लावलेलं दिसतं.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. बरं तर एक अशी जोडी माझ्यासोबत आहे ज्याच्यामध्ये मेन कलाकाराला, मित्र बोलेन की पुरुष कलाकाराला शुभंकरोती कल्याणम म्हणायला येतं आणि दुसरी जी अभिनेत्री आहे तिला कॉफी आवडते, पण इकडे आता चहाची सुद्धा सवय लागली आहे. माझ्यासोबत आहेत निपुण आणि खरंच खूप गोड अशी अभिनेत्री वैदेही. काय सांगाल, शुभंकरोती म्हणून घेतलेस का पूर्ण, त्याच्यानंतरच चहा डेटवर गेलेस की काय कसं?
<laughs> निपुण तो पण रोजच म्हणतो, मला त्याच्याकडनं म्हणून घ्यायची काही गरजच नाही पडली ना.
गरज नाहीये.
समीर रोजच संध्याकाळी दिवे लागणीला शुभंकरोती म्हणतो, त्यामुळे त्याचं शुभंकरोती झाल्यावरच आम्ही कॉफी किंवा चहासाठी बाहेर पडतो.
बरं तर आत्ता सारंगने एक ओळख करून दिली. सारंग म्हणजे तूच आम्हाला बोललास की माझी मुलगी मला रिमोट बोलते, का बोलते का माहिती माहिती नाही. किती जवळचा नाता आहे हा चित्रपट सुद्धा त्याच कथेवर आधारित असा आहे. तुझा आणि तुझ्या मुलीचं सुद्धा खरंच खूप गोड नातं आहे, जे आम्ही सोशल मीडियावर सुद्धा वारंवार बघत असतो. काय सांगशील, एक पहिलं बाळ किंवा आपली पहिली कलाकृती वगैरे असेल ना, ते तर झालंच आहे, किती जवळचा आहे चित्रपट तुझ्या?
फारच जवळचा आहे आणि आता तर तो हळूहळू होत गेला जवळचा. जेव्हा चित्रपट लिहिला तेव्हा मुलगी झाली नव्हती, जेव्हा चित्रपट सुचला तेव्हा, आणि नंतर नंतर लिहायला लागलो आणि कोविड काळातच ह्या चित्रपटाने आकार घ्यायला सुरुवात केली आणि साधारण त्याच वेळेला मुलीचा पण जन्म झाला. तो साधारण साईड बाय साईड या गोष्टी घडल्या माझ्या आयुष्यात. सो म्हणजे मुलगी तर काय म्हणजे स्पेशल आहेच आहे, यात काही वादच नाही आपल्यासाठी. पण हा चित्रपट या दृष्टीने स्पेशल झाला कारण का पहिल्यांदा मी इतका मोठा रोल करतोय, अभिनय करतोय, त्यात वरुणसारखा दिग्दर्शक ज्यांनी मुरांबा केला आणि आता तुम्ही ट्रेलरमध्ये बघितलं असेल ते तुम्हाला चित्रपटात पण बघायला मिळेल की त्याची व्हिज्युअल सेन्स, त्याचा एक व्हिज्युअल सेन्स खूपच वेगळा आहे. ते वापरलेले त्यांनी रंग, त्यामुळे खूपच स्पेशल आहे माझ्यासाठी हा चित्रपट.
म्हणजे मला तुला विचारायला आवडेल की सिनेमामध्ये निपुणची मानलेली धर्मपत्नी सुद्धा त्याचा कॅमेरा आहे छोटासा, जो आम्ही ट्रेलरमध्ये बघितलाय.
मानलेली
हा
संहिता तर दिसली नाही, पण मानलेली.
मानलेली अशी हा, आणि तोच तुझा या आधीच्या चित्रपटातला सुद्धा कलाकार आहे. काय सांगशील, किती जवळचा आहे चित्रपट 1 2 3 4 आणि किती धमाल झाली आहे सेटवर?
मला असं वाटतं की अमेय वाघ निपुण धर्माधिकारीला खूप मिस करत होता आणि त्याला राहवलं नाही की nipun dharmadhikari आहे, परत मीही आहे या सिनेमात, वरुण नार्वेकरचा सिनेमा आहे, त्याच्या मित्रांनीच निर्मिती केलेला सिनेमा आहे, ह्या सिनेमात नसणं हे शक्य नव्हतं, त्यामुळे बहुतेक त्यांनीच काहीतरी जुगाड लावलेलं दिसतंय, त्याच्या पलीकडची कथा मला माहिती नाही.
कॉफी प्यायला बसलेले आहेत.
<laughs> नाही, पण मला असं वाटतं की हा सिनेमा माझ्यासाठी खूप अर्थाने खास आहे.
एकतर मी कायमच म्हणते की कलाकार म्हणून मला खूप वेगवेगळी कामं करण्याची इच्छा आहे आणि मला ती संधी दिग्दर्शकांकडनं आणि निर्मात्यांकडनं मिळते ह्याचा मला खूप आनंद आहे. हा सिनेमा करणं माझ्यासाठी कलाकार म्हणून ती प्रोसेस खूप काही देऊन गेली आहे. मला खूप शिकायला मिळालं. ज्या पद्धतीने ॲक्टर हँडलिंग वरुण नार्वेकर करतो हे मी आजतागायत कधी अनुभवलेलं नव्हतं. त्यामुळे माझी माझी ॲक्टर म्हणून प्रोसेस अजून प्रगल्भ होत गेली. ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये ही सगळीच माणसं अनुभवी पण आहेत, पण नव्या विचारांची पण आहेत. त्यामुळे त्यांच्याकडनं इतकं काय काय मला शिकायला मिळालंय. त्यामुळे हा सिनेमा, त्याचा विषय आणि ज्या पद्धतीने तो लोकांसमोर येणार आहे ते तर खास आहेच, पण मलाही या लोकांबरोबर काम करण्याची संधी मिळाली हा अनुभव सुद्धा माझ्यासाठी खूपच कमाल होता.
मला तुलाच प्रश्न विचारायला आवडेल की जेव्हा आपल्याकडे एखाद्या सिनेमाची स्क्रिप्ट येते, नाटकाची स्क्रिप्ट येते किंवा वेबसिरीजची स्क्रिप्ट येते, तर त्याच्यामध्ये एक विशिष्ट ट्रिगर पॉईंट असतो किंवा बाबा ह्याची स्टोरी तर उत्तम असतेच असते, कलाकारसुद्धा उत्तम असतात, पण एक स्वतः कलाकार आणि माणूस म्हणून एक ट्रिगर पॉईंट असतो. वैदेहीला या स्क्रिप्टमधला कोणता असा ट्रिगर पॉईंट वाटला की बाबा भाई आपल्याला भले छोटं काम असू दे, काही असू दे, पण आपल्याला काम करायचं आहे याच्यामध्ये, काय सांगशील?
मला असं वाटतं की अशा पात्रासाठी माझा विचार केला गेला हेच माझ्यासाठी ट्रिगर पॉईंट होतं. कारण अर्थातच या माणसांबरोबर काम करण्याची इच्छा होती आणि ती संधी स्वतःहून चालून आलीच होती. पण मी म्हटलं तसं की मला कलाकार म्हणून खूप स्वतःला एक्सप्लोअर करता यावं असं कायम वाटत असतं आणि हे जेव्हा माझ्याकडे पात्र आलं सायलीचं, तेव्हा मला असं वाटतं की तोच ट्रिगर पॉईंट ठरला की हे मला करायलाच हवंय.
मला निपुण तुला विचारायला आवडेल की लेखक, दिग्दर्शक या दोन भूमिका तर तू खरंच खूप चांगल्या पद्धतीने हाताळतो सुद्धा, ज्याचं आम्ही उदाहरण बघितलं सुद्धा आहे. अभिनेता आणि त्याच्यानंतर निर्माती ही सुद्धा धुरा सांभाळलीस. किती प्रेशर असतं की बाबा माझा चित्रपट आहे, निर्माता पण मी आहे, चला काम करूया का थोडं आपण, असं कधी झालेलं का सेटवर, काय सांगशील?
नाही, मी जर एकटा निर्माता असतो तर अर्थात ते प्रेशर असलं असतं. माझ्याबरोबर रणजित होता, केयूर होता, नीरज होता, त्यामुळे ते इतकं कमी प्रेशर होतं. मग खरं तर नव्हतंच कुठल्याही प्रकारचं प्रेशर. आणि त्या तिघांनी ही पूर्ण काळजी घेतली की मी बाकी कशात माझं लक्ष विचलित होणार नाही. मी जर काम करत असेल सेटवरती तर मी तेवढंच काम करेन. त्यामुळे त्याचं काहीच प्रेशर नव्हतं. इनफॅक्ट मला बरं वाटत होतं, कारण जर कधी उशीर होतोय किंवा असं होत होतं तर मला ना दिग्दर्शक म्हणून ना निर्माता म्हणून काही टेन्शन नव्हतं. मी असं होतं की मी आहे इथे, माझं काम ओके चाललंय, होऊ द्या आता जे व्हायचं ते, ते बघतील काय करायचं ते.
बरं, तर जेव्हा टीजर आलेला ना, त्या टीजरमध्ये ना आम्हाला पंचलाईन आवडलेली ती वैदेहीची की मग कसा दिलास तू मला, ह्याच्यामध्ये कसा घेऊ. आणि आता कट टू ट्रेलर, स्वप्नवत वाटतं का की टीजर सुद्धा खरंच खूप लवकर आलेला आहे, त्याच्यानंतरची सगळी प्रोसेस तू तर बोललास की हा चित्रपट पॅन्डेमिकमध्ये सुरू झालेला, किती भारी वाटतं की चला फायनली आमचा चित्रपट हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, काय सांगशील?
आम्ही सगळेच खूप आतुरतेने वाट पाहत होतो. आमच्या सगळ्यांसाठी हा सिनेमा प्रचंड खास आहे आणि तो लोकांपर्यंत लवकरात लवकर पोचावा ही आमची खूप मनापासून इच्छा होती. त्यामुळे आता हे फायनली घडतंय हे खरंच स्वप्नवत वाटतंय. म्हणजे आत्ता ट्रेलर बघत असताना सुद्धा सगळ्या आठवणी, तो सगळा नॉस्टॅल्जिया, आपण किती काळ हे आपल्याकडे धरून ठेवलंय ह्या सगळ्याचा विचार येत होता. आता मला बोलताना पण अंगावर काटा आला. आणि आता फायनली 19 जुलैला प्रेक्षकांना तो पाहायला मिळणार आहे, त्यामुळे प्रचंड उत्सुकता आहे आणि नर्वसनेस पण आहे.
तर असंच लागेल.
आता आला आता ट्रेलर नंतर.
काय सांगशील, चित्रपट आता बनला आहे, पूर्ण परिपक्व असं झालेला आहे, गाणे सुद्धा खरंच खूप दमदार वाजत आहेत, प्रमोशन सुद्धा जोरदार सुरू झालं आहे, प्रेक्षकांना काय अपील करशील जातात आता शेवटचा?
हा कुटुंबातल्या सगळ्यांनी पाहावा असा चित्रपट आहे. सर्व वयोगटांसाठी हा चित्रपट आहे. एकत्र बघा, एकत्र बघू नका, पण बघा चित्रपट बघा.
बघा.
तो तुम्ही निर्णय घ्या कसा बघायचा आहे. आणि नक्की या तुमचं नुसतं मनोरंजन, भरपूर मनोरंजन.
नक्कीच नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास मी इकडे थांबतो. जाता जाता धन्यवाद letsup मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्या दोघांसोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you.